नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, जानकी आणि ऋषिकेश देवीच्या मंदिरात गेला आहे. तिथे ते कौल लावतात आणि देवीला सांगतात, आमच्या सौमित्र भाऊजींचं लग्न व्यवस्थित निर्विघ्न पार पडू दे. असं म्हणताच देवाने डावा कौल दिला आणि तो कौल बघून जानकीच्या डोळ्यात अश्रूच आले. डावा कौल म्हणजे अपशकुन. आता काय करायचं असं म्हटल्यानंतर ऋषिकेश म्हणतो, डावा उजवा हे तर आपले मान मनाचे खेळ असतात, अंधश्रद्धा आहे. तू यात यातलं काही आईला सांगू नको. हल्ली आई पण खूप टेन्शन घेते आणि तूही जास्त टेन्शन घेऊ नको. देवानेच आपल्याला हा मार्ग सुचवला होता आणि त्याच मार्गाने आपण गेलेलो आहे. तेव्हा हे अपशकून हे असलं काही मनातही आणू नको आणि जास्त विचारही करू नको, असं म्हणत ऋषिकेश तिला घरी घेऊन जातो. इकडे घरी ओवी तिच्या सौमित्र काकासोबत खेळत असते. घरामध्ये डॉल हाऊस असतं, त्याच्यात किती जणां मेंबर आहे, किती बेडरूम, सगळं काही ती काकाला दाखवत असते. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या सगळ्या रूमची पाहणी करते आणि म्हणते, लग्नाआधी मला ह्या रूमचा गेटअप चेंज करायचा आहे. माझ्या मनाप्रमाणे याला रंग देणे आणि फर्निचरही मला जसं हवं तसं मी करून घेणार आहे. सौमित्राला काही पटत नसतं, पण तो काहीही बोलत नाही. ती तिच्या आयडिया सांगत असते आणि तो ऐकत असतो. आणि ती ती सांगते, किती छान डेकोरेशनवाले माझे मित्र आहेत, ते फोटो वगैरे घेतात आणि सगळं चेंज करून देतात. ओवी म्हणते, काका चेंज करणार रूमचा रंग? तितक्यात तिच्यावरती ती चिडते, तुमच्याकडे पद्धत नाही का दोन मोठी माणसं बोलत असताना लहान मुलांनी तोंड घालायचं नाही आणि गुपचूप इथून निघ, इथे डिस्टर्ब करू नको, तुझ्या आईने तुला शिकवलं नाही दोन माणसांमध्ये बोलायचं नाही, असं म्हणत तिला पुन्हा ती बाहेर रूमच्या काढून देते. ओवी खूप वाईट वाटतं आणि तिला सांगते, तू पसाराही घेऊन जा. ती आयडिया देते, ही भिंत तोडून आपण दोन रूम एकत्र करून मोठा बेडरूम करू. तेव्हा सौमित्र म्हणतो, त्या बाजूला जी रूम आहे ती दादा आणि वहिनीची आहे, त्या दोघांना विचारू, मग आपण लग्नानंतर ठरवू. तेव्हा ती म्हणते, नाही, मला लग्नाआधीच ह्या रूमचा गेटअप चेंज करायचा आहे, मला हवा तसा पाहिजे तरच मी या घरात पाऊल ठेवेल, असं म्हणत तिचा ॲटिट्यूड सौमित्राला दाखवत ती हॉलमधनं घरा घरी जायला निघते. तितक्यात तिला ओवीचं डॉल हाऊस तिथे दिसतं. त्यात सगळे फॅमिली मेंबर्स असतात आणि म्हणते, वहिनीला आणि दादाला विचारल्याशिवाय या घरात पानही हालत नाही आणि जर मी ह्या घरात आल्यानंतर वहिनी दादालाच घराच्या बाहेर काढून फेकलं तर, असं म्हणत ती डॉल हाऊसमधनं वहिनी दादाचा पिक्चरचं पोस्टर काढते आणि जाता जाता त्या डस्टबिनमध्ये टाकून जाते. वहिनी दादा नसले की मग आम्ही आमचा मोठा बंगला बांधू आणि दोघंजणं एकत्र राहू, असं म्हणत ती तिचे स्वप्न रंगवू लागली आहे. इकडे अवंतिकाला खूप टेन्शन आलेलं आहे. खूप सारे पोस्टर गावातली फाडली म्हणून तिच्या वडिलांना तिथल्या लोकांनी कंप्लेंट करण्यासाठी फोन केलेला असतो. ते तिला जाब विचारतात, असं तू का केलं? तेव्हा ती सांगू लागते, सौमित्रावर माझं खूप प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय जगू शकणार नाही. त्याने असं का केलं तेच मला कळू नाही राहिलं. माझा सौमित्रावर खूप राग आहे, मी त्याच्यावर खूप प्रेम करते, त्याच्याशिवाय जगूच शकणार नाही. तेव्हा तिचे वडील म्हणतात, तू यू यू एसला गेली की तू सगळं विसरून जाशील. तेव्हा ती म्हणते, मी कुठेही जाणार नाही, मला सौमित्रच पाहिजे, मी इथेच राहणार. तो असं माझ्याशी का वागतोय म्हणून ती टेन्शन घेते आणि तिच्या रूममध्ये जाऊन तिचा दरवाजा लॉक करून घेते.
इकडे सौमित्रालाही तिची तेवढीच आठवण येते, पण सांगणार कोणाला, कारण तिच्या वडिलांनी धमकी दिलेली असते, जर तू तिच्या जवळ गेलास तर मी तुला वकिली मिळवू देणार नाही. तो तिच्या आठवणीत रमलेला आहे. इकडे घरी ऋषिकेश आणि जानकी वापस येतात. ती ते बघतात ओवी खूप रडत असते, कारण तिच्या डॉल हाऊसमधले तिचे आईबाबा हरवले आहे. ते शोधण्यासाठी तिची जीव कासावीस झाला. नोकर आणि ते दोघंजण मिळून खूप शोधतात पण सापडतच नाही. आणि ती सांगते, त्या आंटीने मी खेळत असताना मला रूमच्या बाहेर काढून दिलं. मग कोण आलं होतं? तेव्हा ते सांगतात ऐश्वर्या वहिनी आल्या होत्या, त्यांनीच तिला रूममधनं काढून दिलं. ती म्हणते, आई ती वाईट आहे, मला ती अजिबात आवडत नाही, खूप डर्टी आंटी आहे, असं म्हणत ती तिच्या आईबाबांकडे कंप्लेंट करते. मग तिची समजूत काढत आपण तुझं पोस्टर शोधूया असं म्हणत सगळ्या घरभर ऋषिकेश आणि जानकी शोधू लागते. तितक्यात त्यांचा नोकर त्यांना हाक मारतो, ताई हे बघा, तुमचं नाव दोघांचं पोस्टर ह्या डस्टबिनमध्ये टाकलेलं होतं कोणीतरी, कोणी टाकलं असेल? तेव्हा तिच्या लक्षात येतं अश ऐश्वर्याने ओवीला ओवीचं मनही दुखवलं आणि हे पोस्टरही नक्कीच तिने टाकलं, पण तिने असं का करावं, त्याच्या मागचं कारण काय असेल, ह्या विचारात आता ऐश्वर्या जानकी पडलेली आहे. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.